नमस्कार मित्रांनो, मी गुरु पाताडे पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत.
प्रज्वल पाताडे हे या संघामध्ये खेळतील.
तर आज हा तेवीस तेवीस जून रविवार.
त्यानंतर श्री संतोष पारकर स्वतः त्या संघ मालक आहेत.
तर आज रबर बॉल क्रिकेट स्पर्धा म्हणजे पावसाळी क्रिकेट स्पर्धा कासार्डे भोगले पारकरवाडी म्हणजे संतोष पारकर मित्रमंडळ आयोजित ही स्पर्धा.
त्याच्यामध्ये गिरीश राजीवडेकर, भालचंद्र पाताडे, प्रथमेश पाताडे, विशाल शेलार, अण्णा खाडिये, रवी जाधव, दर्शन शेट्ये, प्रथमेश जाधव, सुभाष भोगले, भूषण घाडी, श्रेयश इंदवलकर,
तर मी त्याचा एक व्हिडिओ लिलावाचा व्हिडिओ मी तुमका टाकलं आहे, तो तुम्ही जाऊन चेक करू शकतास. तर आज ही स्पर्धा कशी होता, त्यांचा नियोजन कसा काय आता पूर्ण तुमका मी सगळा ह्या टुर्नामेंटच्या बाबतीत, सगळ्या ह्या स्पर्धेच्या बाबतीत तुमका पूर्ण डिटेल्स मी आज देणार आहे.
सुदीप पाताडे, शुभम पाताडे, गोपाळ पांचाळ आणि अमोल राणे,
एक दोन भाग होतील पण पूर्णच्या पूर्ण तुमका डिटेल्स, मॅच कसे होतात, अंपायर कोण आहेत वगैरे.
श्रेयस इंदुलकर हे सर्व खेळाडू संतोष पारकर संघमालक यांच्या संघामध्ये खेळतील.
आणि दुपारचं जेवण पण आहे, चिकन चिकन <laughs> स्पर्धेत खायला असं नसता पण चिकनचं जेवण पण हा.
त्यानंतर संघमालक श्रीरंग पाताडे यांच्या संघामध्ये खेळणारे खेळाडू आहेत गणेश कोणते, तेजस राणे, विकास पाताडे, कुलदीप शेलार, सुशांत.
आणि जर ह्यो व्हिडिओ मी आजच्या आज अपलोड केले तर तुम्ही जेवू पण येऊ शकता, पण आजचा हा काय शक्य नाही. ठीक आहे, चला आपण आता व्हिडिओ चालू करूया. आजचे सामने लीग पद्धतीचे होणार आहेत आणि आठ टीम आहेत आणि आठ टीमचे मालक अशाप्रमाणे: एक नंबर संजय देसाई, मया पाताडे, श्रीरंग पाताडे आणि प्रणील शेट्टी यांचो एक गट हा.
दुसरे संघ मालक आहेत श्री मया पाताडे आणि त्यांच्या संघामध्ये खेळणारे खेळाडू आहेत प्रथमेश गाडे, सौरभ कदम, लक्ष्मण आयुरेकर, महावीर पवार, गुरु परब, अमोल जमदाडे, संतोष मेजारी, उदय साटम, सोनी नकासे, समीर सावंत,
त्याच्यानंतर संतोष पारकर, प्रकाश पारकर, प्रणय जोशी आणि विद्या नकाशे असे आठ मालक आहेत. आणि असे आठ मालकात म्हणजे चार चार टीमचे गट आहेत, असे प्रत्येकाचे तीन तीन मॅच होणार.
सुयश पाताडे, सूरज शेट्ये.
अशो म्हाका वाटतं जवळजवळ पंधरा मॅच होतील. वर भोंबूल फिरता शुभमचो. हा यो बघ दिसता, यो बघ, यो बघ भोंबूल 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 शुभमचो भोंबूल.
अरे
हे का लय घाया वाटता, तू घाय आलंय
हा होऊन.
पाऊस लागला आहे आणि पाण्यावर टेमटेम करतो.
जरा खाली ये शुभम, ए जरा खाली आण का.
बाई माझ्या औषधी तू महालक्ष्मी, तू आज मारकादेवी आणि गांगेश्वर महाराज आणि दत्त महाराज आज शेवटी महापुरुष महाराज या ठिकाणी आमचे संतोष पारकर आज या ठिकाणी शुक्लानंदी जे आहे धरलेले आहे, त्या ठिकाणी हातापायाचा सांभाळ करा आणि सुखाचं वाटत देऊन चांगल्या आनंदाच्या आनंदात अगदी खेळ अगदी चांगलं
होय महाराजा,
सांभाळ करा. बाबा महाराजाच्या प्रमाण तू आज दत्त महाराजाच्या प्रमाण आज या ठिकाणी आज तुका राशीवर पण नारळाचा पाऊस पाचात पाच पाना
होय महाराजा, होय महाराजा.
सुखाचं वाटत देऊन
भांडणा नको. हा दुकानदारा भांडणा थांब रे जरा थंड खा.
अजून एक अंपायर काय तिकडे हा.
सांभाळ कर बायांका सांभाळ कर. मोठ्या बायांची जय.
अरे धोंडो आणलं फोडू का नारळ धोंडो नाही तो बो. अरे लय झाली गारानी. अरे किती झाली?
धारेवर धारेवर पुढच्या.
ओ हो हो ए ओ बुवा अये अये हो बुवा ओ, तो बुवा तो बघा धोंडो तो का धोंडो धोंडो तो का तो का पाठी. हो तर मैदान फोडून टाकशा फोडा तुम्ही. हा उडवा. हो तर तुमच्या बाजू दगड नाही हा? हे भोंबोल
गणेश पाताडे हे सुद्धा उपस्थित झालेले आहेत. सन्माननीय जाधव, आमचे मार्गदर्शक सत्यवान आयरे.
सक्सेसफुल लँडिंग.
प्रथम मालक असतील विद्याधर नकाशे, दुसरे संघ मालक असतील प्रकाश पारकर बुवा, तिसरे संघ मालक संतोष पारकर, चौथे संघ मालक असतील प्रणय जोशी, तसेच पाचवे संघ मालक असतील मया पाताडे, महेंद्र पाताडे, सहावे संघ मालक असतील सन्माननीय संजय देसाई, सातवे संघ मालक असतील श्रीरंग पाताडे व आठवे संघ मालक असतील प्रणील शेट्टी.
ए मिलिंद,
या आठ संघ मालकांमध्ये आज cricket चा
ए मिलिंद,
चला
गायकवाड बुवा यांच्या स्पर्धेच्या ठिकाणी आगमन होत आहे. नाणेफेक होत आहे. सन्माननीय मान्यवर संजय देसाई साहेब.
कोण जिंकला?
पहिला सामना होतोय संघ मालक विद्याधर नकाशे विरुद्ध संघ मालक प्रकाश पारकर बुवा.
पारकर बॉ टॉस जिंकला.
नाणेफेकीचा कौल लागतोय विद्याधर नकाशे.
शेवटच्या तीन प्लेयरांचो लिलाव होता आता. नाही बा, जे का ब्लँक केले ते का काय नाही. होय ना हो होय ना.
बघूया चिठ्ठीमध्ये तीन खेळाडूंचं भवितव्य आहे.
जा जा.
विद्याधर नकाशे यांच्यामध्ये ओमकार पाटील, प्रकाश संत बाकी कोरे तुमच्या प्रकाश पारकर बुवा यांच्यामध्ये दीपेश कानसे हा खेळाडू चिठ्ठीद्वारे गेलाय आणि संतोष पारकर यांच्या टीम मध्ये जी टीम थोडीशी आपल्याला चिठ्ठीवर कमकुवत वाटत होती, मात्र त्या टीम मध्ये विश्वजित पांचाळ नावाचं वादळ संतोष पारकर यांच्या टीम मध्ये चिठ्ठीद्वारे भवितव्याचा कौल लागलेला आहे.
विश्वजित कोणात?
आणि तिसरा खेळाडू पाटील ओमकार पाटील हा खेळाडू विद्याधर नकाशे यांच्या टीम मध्ये गेलेला आहे.
ओमकार पाटील.
तर चला सर्वांनी मैदान खाली करा. पहिला प्रारंभीचा सामना रबरी बॉल क्रिकेट स्पर्धा सन दोन हजार चोवीस चा हा थरार, चेंडू व फळीचा घमासान युद्ध, या पावसाळी क्रिकेटचा शुभारंभ या पारकरवाडीच्या भोगले पारकरवाडीच्या भव्य दिव्य मैदानावर आपल्याला घेऊन जातोय. मैदानामध्ये थेट प्रारंभीचा सामना, शुभारंभाचा सामना, संघ मालक विद्याधर नकाशे विरुद्ध संघ मालक प्रकाश पारकर बुवा या दोन संघांमध्ये पहिलाच सामना होतोय. प्रारंभीचा सामना नाणेफेकीचा सुदैवाने कौल लागतोय. तीन षटकांच्या सामन्यामध्ये पाहूया पंधरा मिनिटात तीन षटक संपवणं अनिवार्य आणि सात सेकंदाच्या आत पाच मिनिटाच्या आत दुसरी इनिंगच्या डावाला सुरुवात होणे हे अनिवार्य असेल.
पहिली मॅच चालू झाली आहे विद्या नकाशे आणि प्रकाश पारकर ह्या दोन टीममध्ये. विद्या नकाशाची बॉलिंग हा आणि प्रकाश पारकर बुवा यांची बॅटिंग हा.
त्याच्या बाजूला सन्माननीय राहुले भाऊ इथे ई केवायसी करतायत. प्रत्येकाने आपला आधार कार्ड घेऊन ज्यांना ज्यांना रेशनवर धान्य दुकान धान्य मिळायचं असेल त्यांनी ई केवायसी घेऊन करून घ्यायची आहे.
आत्ताची मॅच श्रीरंग पाताडे आणि संजय देसाई यांच्यात हा. संजय संजय देसाई यांच्या टीमने चार तीन ओव्हरला चौसष्ट मारले नाहीत. बघूया आता गणू कोलतो आणि विकास पाताडे खेळता, चेस करतील काय, मागा वाटत नाही करतील, बघूया करता काय.
आता मात्र या षटकात जवळजवळ तीन चेंडू सोयर आहेत, दोन वाईड तर एक नो बॉल.
काय अरे चिकन पाव, हा चिकन पाव हा ह्या काय तर काम भारी केलास.
आणि आता इथे फ्री हिट आहे. फ्री हिटचा कसा काय फायदा उठवतोय पाहूया. इथे मात्र जोरदार मारण्याचा प्रयत्न प्रयत्न फसतोय आणि.
आहे. फिरकीचा जादूगर त्याच्याकडे पाहिलं जातं, मात्र त्याच्या समोर मोठं आव्हान आहे बाळा जोशी सारखा आक्रमक फलंदाज. पद्धतीचा चेंडू आखूड टप्प्याचा बॉल, वेट अँड वॉच. पहिला चेंडू अप्रतिम फटका, त्यानंतरचा याही वेळेला आखूड टप्प्याचा बॉल बाळा जोशीला दिलं होतं खुराक आणि या खुराकाचा षटकारांची हॅट्रिक करेल का? पुढचा बॉल बिट्टूचा बाळा जोशीसाठी.
याही वेळेला आखूड टप्प्याचा बॉल राशीवडेच्या दिशेने चेंडू मार्गक्रमण करत असताना आपण पाहतोय लॉंग ऑन एरियावरती क्षेत्ररक्षक सजवला गेलाय. शर्तीचा प्रयत्न दुसऱ्या धावेचा आणि यावेळेला बघता बघता दोन दुहेरी धावांनी सांघिक धावसंख्या मात्र वधारते एक्केचाळीस धावा. दोन षटक तीन चेंडूंचा आतापर्यंत खेळ संपलाय. मान्यवरांच्या कक्षामध्ये आपण पाहतोय संजय देसाई साहेब या ठिकाणी या सामन्याचा या स्पर्धेचा आनंद घेत असताना आपण पाहतोय आणि संतोषजी पारकर त्यांच्या मागे आपण पाहतोय त्यांची टीम क्षेत्ररक्षण करते. संतोष पारकर मित्रमंडळ कासार्डे आयोजित रबर बॉल क्रिकेट स्पर्धा दोन हजार चोवीस चा आपण रणसंग्राम पाहतोय. समोर खेळण्याचा इथे प्रयत्न, धीम्या गतीचा चेंडू, पहिली धाव प्रचंड वेगात आहे, दुसरीचा प्रयत्न होईल की नाही हे पाहावं लागणार आहे. आणि जोपर्यंत राशीवटे चेंडूपर्यंत पोहोचणार आहे, सलगच्या दोन चेंडूवरती आले दोन षटकार आणि त्यानंतरच्या सलगच्या दोन चेंडूवरती आल्या दोन दोन धावा. एकंदरीत या षटकातील चार चेंडूंचा आतापर्यंत खेळ संपला आणि धावसंख्या मात्र पुढे सरकली आहे ती त्रेचाळीस धावांवर. एक बाद त्रेचाळीस धावा धावफलक. येणाऱ्या पहिल्या सत्रातील शेवटच्या दोन चेंडूंचा खेळ बाकी आहे. बिट्टू तयार आहे, बाळा जोशी तयार. उलटा चेंडू बॅटवरती घेतलाय, समोर जसा आला तसा पाठवलाय, लोअर फुल. शेवटचा बॉल टाकण्यासाठी बिट्टू तयार आहे, स्ट्रायकिंग एंडला बाळा जोशी तयार आहे. षटकांची आताची बल्ल बल्लेबाजी. यावेळेला चांगला बॉल, बऱ्याच कालावधी नंतर एक चांगला चेंडू पाहायला मिळाला. टिंब चेंडूने षटकाची सांगता झाली आहे. पहिल्या सत्राचा खेळ मैदानावरती गुंगवणं आवश्यक आहे. दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर राशीवटे सारखा एक आक्रमक फलंदाज आहे, पाटील एक आक्रमक शैलीचा फलंदाज आहे, भालचंद्र आहे, म्हणजे चांगली फलंदाजी आहे. अण्णा खाडे देखील फलंदाजी करू शकतो, प्रथमेशकडे फलंदाजी आहे. आणि दुसऱ्या बाजूला जर गोलंदाजी करणाऱ्या टीमचा विचार केला तर संकेत सावंत, बाळा जोशी सारखे गोलंदाज या टीम मध्ये दर्शन आहे. एक चांगली फलंदाजी चांगली केलं गेलं आणि आमच्या हे कोकणचं रत्न आमच्या कासार्डे गावामध्ये जन्माला आलं, हे आमच्यासाठी खरं अर्थानं भाग्याचं आहे. आणि त्यांच्या सहवासामध्येच आपण या ठिकाणी वावरत असतानाच एका भव्यदिव्य क्रिकेट स्पर्धेच्या निमित्तानं दोन वेळा त्यांची आमची भेट होते. पन्नास धावांचं लक्ष काढायचं आहे. मनुष्य के साहस से कोई भी लक्ष्य बडा नहीं. संतोष पारकर क्रिकेट टीमला विजयासाठी पन्नास धावांचं लक्ष आहे. सलामीची बेलीची आघाडीची जोडी मैदानामध्ये दाखल झाली आहे. अमोल राणे हा देखील एक आक्रमक फलंदाज आहे. म्हणजे संतोष पारकर क्रिकेट टीमची जर फलंदाजी पाहिली तर बहारदार फलंदाजी आहे, विस्फोटक फलंदाजांचा भरणा. पन्नास धावांचं लक्ष आहे संतोष पारकर क्रिकेट टीमच्या विरोधामध्ये बाळा जोशी क्रिकेट टीम. आखूड टप्प्याचा बॉल स्टिकच्या बराच बाहेर, थोडस प्रेशर क्रिएट करण्याचा इथे प्रयत्न, शफल क्रॉस जरूर झाला, मात्र ऑप्टिकच्या बराचसा बाहेर जाणारा चेंडू पंच दोन्ही समांतर करत गोलंदाजीला दंडित करतायत आणि अतिरिक्त धावेने का होईना संघाचं खातं ओपन केलं जात आहे.
संतोष पारकर क्रिकेट टीमच्या धावांचा आघात झालाय अतिरिक्त धावेने. पाहत या बॉल यावेळेला ऑफसाईड ऑप्शन चेंडूला पिच केलं, डीप एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक आणि तोपर्यंत चेंडू टप्पा घेत बाउंड्रीच्या बाहेर जाणार आहे. चौकाराने विश्वजित पांचाळने धोक्याची पूर्वसंकेत प्रतिस्पर्धी टीमला दिले आहेत की या सामन्यामध्ये मी आक्रमक खेळणार आहे. आ देखे जरा किसमे कितना है दम, ये दमखम बोललेला आहे. आणि निश्चितपणे मी सुरुवातीला सांगितलं की विश्वजित पांचाळ जोपर्यंत आहे तोपर्यंत संतोष पारकर क्रिकेट टीम समोर कोणतंही मोठं आव्हान नाही आहे. बाळा जोशी क्रिकेट टीमला नेमकं काय करायचं आहे तर विश्वजित पांचाळला बाद करायचं आहे. आणि cricket चे एक्सपर्ट सांगतात ज्यावेळेला तुम्ही विकेट मिळवता त्यावेळेला धावांवरती रोधक लावला जातो.
संदीप, ए बाय, ए पप्पी.
बॅक बॉलर बॅक ड्राईव्ह पद्धतीचा फटका होता, फॉलो मध्ये क्षेत्ररक्षण केलं गेलंय. बाळा जोशीने धावांची तमाम संख्या समाप्त केली गेली आणि धावसंख्या मात्र फलकावरती आतापर्यंत लागले पाच धावा. पन्नास धावांचा पाठलाग करायचा आहे. अठरा चेंडू पन्नास धावा, खूप मोठं लक्ष आहे. संघर्षही मोठाच करावा लागणार आहे. गोलंदाज तयार आहे. ओपी पद्धतीचा चेंडू ऑफसाईड ऑफ स्टंप, घुटने टेक पद्धतीचा फटका खेळायचा, बैठक शॉट खेळायचा, बॅटनी बॉल मध्ये संपर्क नाहीये. तुमच्या हातामध्ये जर का मोबाईल असेल तर मोबाईल मध्ये नेटवर्क आणि तुम्ही जर क्रिकेट खेळत असाल तर फुटवर्कची खूप आवश्यकता आहे आणि ते फुटवर्क इथे पाहायला मिळालं नाहीये. जागेवर खेळण्याचा प्रयत्न, वीरेंद्र सेहवाग चालले खेळण्याचा प्रयत्न आहे. चेंडू आलाय डॉट, टिंब चेंडू आहे, निर्धाव चेंडूने मात्र गणला गेलाय तो बाळा जोशीच्या खात्यामध्ये. बाळा तयार. ऑप्टिकच्या बराचसा बाहेर चेंडू, पंच कळवतात की हा वाईड बॉल आहे. एक धाव तर निश्चितपणे एक्स्ट्रा मिळणार, एकूण दोन धावा ऍड केल्या जाणार आहेत. बायच्या स्वरूपामध्ये दाखल झालेली एक धाव आणि एक वाईड, ही दोन धावांनी सांघिक धावफलक पुढे जातोय. सात कमीत कमी पंधरा ते वीस धावा येणं अपेक्षित आहे. संतोष पारकर क्रिकेट टीमचा सवाल आहे आणि बाळा जोशीला ह्या धावा रोखायच्या आहेत. दहा धावांपेक्षा कमी धावांचं षटक हे बाळा जोशीला टाकावं लागणार आहे. धीम्या गतीचा चेंडू, बॅटची कडा घेतली काय पाहावं लागणार आहे. फलंदाज बहुधा तंबूच्या आसरेने निघालाय आणि विकेटचे इथे पतन, फिंगर्स ऑफ गोल्डन डकचा शिकार, शून्य धावांची बॅट डोक्यावरती घेत चेंडूवरती मोठा फटका टोलवण्याचा इरादा अमोल राणेचा पाहायला मिळाला. बॅट स्पिन प्रचंड वेगात आहे आणि त्यामुळे फटका टाइम करू शकला नाहीये. बॅटची कडा घेत चेंडू यष्टीरक्षकाच्या गोदीमध्ये सुंदर असा झेल टिपला गेला गुरु पातळीच्या माध्यमातून. दरम्यानच्या कालावधीमध्ये पहिला मोठा धक्का संतोष पारकर क्रिकेट टीमला. धावसंख्या फलकावरती आहे एका गड्याच्या मोबदल्यामध्ये सात धावा. बाळा जोशी तयार आहे. पाटील यांचं एक सुंदर वाक्य आपल्याला आठवतं, सुरुवातीच्या कालावधीमध्ये जर शांततेच्या कालावधीमध्ये मेहनत घेतलात तर युद्धाच्या कालावधीमध्ये खूप कमी रक्त सांडावं लागतं. व्हाईट बॉलचा सिग्नल पंच कळवतात. गोलंदाजी तर खूप चांगली आहे, मात्र गोलंदाजीवरती जे नियंत्रण आहे ते थोडीशी नियंत्रण भटकलेली गोलंदाजी. आतापर्यंत तीन अवांतर चेंडू या षटकात बाळा जोशीचे मात्र कंजूशी षटक आहे. एकमेव चौकार विश्वजित पांचाळच्या बॅटमध्ये आपण या षटकात पाहिला, त्यामुळे एक मोठा फटका येणं अपेक्षित आहे.
आखूड टप्प्याचा बॉल बराच काळ हवेमध्ये, हवेत गेलेल्या चेंडूचं झेलात रूपांतर इथे होणार आणि गिरीश राशीवटेला बहुधा तंबूच्या आसऱ्याला परतावं लागणार आहे.
Thank you D J, thank you D J. आपल्याला घ्यायच्या त्यांनी त्या घ्यायच्या घेऊन.
तो आयटेड गोलंदाजी आहे. धीम्या गतीचे चेंडू सातत्याने बाळाजोशीच्या माध्यमातून टाकले जात आहेत आणि या चेंडूवरती मात्र कोणतेही रबर बॉल क्रिकेट स्पर्धा आपण पाहतोय. या अगोदर एक स्पर्धा गणेश कृपा उत्कर्ष मंडळ कासार्डे बंडवाडी यांच्या माध्यमातून बंडवाडीच्या बलशान पटांगणावरती आपण पाहिली आणि त्यानंतर लगेचच संतोष पारकर मित्र मंडळाच्या माध्यमातून भोगले पारकरवाडीच्या या अलिशान पटांगणावरती आपण ही रबर बॉल क्रिकेट स्पर्धा पाहतोय. सुंदर अशी स्पर्धा निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे मैदान, मैदानाच्या चारी बाजूला जर आपण नजर टाकली तर घनदाट झाडी आहे, हिरवगार वातावरण आहे. स्ट्रायकिंग एंडला विश्वजित आहे, एकमेव आशेचं किरण आहे आणि गोलंदाजी मार्गवरती तर्फे तयार आहे. प्रचंड वेगात टाकण्याचा इथे प्रयत्न आहे, समोर खेळला आहे व्ही झोन मध्ये बाळाजोशी थोडासा फंबल झाला, दुसऱ्या धावेचा इथे निश्चितपणे प्रयत्न होणार आहे आणि बघता बघता दोन धावांची लहर आहे. मात्र एकेरी दुहेरी धावांपेक्षा गरज काय आहे तर संतोष पारकर क्रिकेट टीमला मोठ्या फटक्यांची गरज आहे आणि गरज ही शोधाची जननी आहे. तुम्हाला खराब चेंडू शोधायचे आहेत. यश तर्फे गोलंदाजी मार्कवरती आहे. पहिल्या चेंडूवरती दोन धावांचा फटका विश्वजित पांचाळ, जे आशेचं किरण आहे. ओहो हो, गेनंदर दंडी बाहेर, उरलेला आशेचं किरण देखील समाप्त केलं गेलंय. फर्निचर डिस्ट्रॉय केलंय, दांडी गुल केली आहे, यष्ट्या उद्ध्वस्त केल्यात, चारों खाने चीत कर दिया. काल आपल्याला आठवतं देसाई साहेब प्ले बॉईज कासार्डे क्रिकेट टीमचं प्रतिनिधित्व करत असताना संतोष पारकरच्या हातामध्ये बॅट कधी दिली जायची? ज्या वेळेला सहा चेंडूमध्ये वीस धावा, बारा चेंडूमध्ये चाळीस धावा अशी ज्या वेळेला परिस्थिती असायची त्यावेळेला प्ले बॉईज कासार्डे संघाकडनं संतोष पारकर यांच्या हातामध्ये बॅट दिली जायची आणि ते आव्हान संतोष पारकर यांनी कित्येक वेळा पूर्ण केलेलं आपण सातत्याने पाहिलंय. आज तीच गरज आहे, संघ अडचणीमध्ये आहे आणि संतोष पारकर मैदानामध्ये.
नवीन फलंदाज स्ट्रायकिंग गेला संतोष पारकर. समीकरण खूप मोठं आहे. आतापर्यंत अवघ्या फलकावरती दहा धावा लागले, चाळीस धावांची नितांत गरज आहे. यश तर आग ओकणारी गोलंदाजी करतोय आणि या कडवट गोलंदाजी समोर मोठा आव्हान उभं करण्यासाठी संतोष पारकर स्ट्रायकिंग गेला तयार. उलटा चेंडू बॅटवरती घेतलाय, खूप लांबून खेळण्याचा इथे प्रयत्न, चेंडू बराच काळ हवेत आहे. पॉईंट क्षेत्रामध्ये चेंडू एक टप्पा घेतलाय, डीप पॉईंटला क्षेत्ररक्षक आहे आणि दोन धावांनी संतोष पारकर यांनी आपलं खातं ओपन केलंय. दुहेरी धावांनी सांघिक धावसंख्या मात्र पुढे सरकणार आहे ती बारा धावांवर. अडचणीमध्ये गोलंदाज तयार आहे. चांगला बॉल इथे प्रचंड उसळी घेणारा पाहायला मिळाला. हलक्या हाताने खेळला गेला फटका. दुसऱ्या धावेचा इथे निश्चितपणे प्रयत्न होणार आहे आणि बघता बघता दोन धावा देखील सहजगत्या पूर्ण केल्या गेल्या. खरं तर धावबाद करण्याची जी संधी होती मात्र गुरु पाताडेकडे थोडीशी मिस्टेक झाली आहे. दोन धावांनी सांघिक धावसंख्या वधारते फलकावरती आतापर्यंत चौदा धावा. यश तर्फे खूप चांगली गोलंदाजी करत असताना आपण पाहतोय. पंचांच्या उजव्या हाताकडनं तो मारा करणार आहे, त्याच्या समोर संतोष पारकर आक्रमक शैलीचा फलंदाज तयार. स्पर्धेच्या ठिकाणी रामकृष्णजी साटम यांचं आगमन झालेलं आहे. मंडळाच्या माध्यमातून त्यांच्या मनापासून हो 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 लाजवाब फटका है, इससे बढ़िया स्वागत और क्या हो सकता है. जबरदस्त फटका, कडक शॉट. यश तयार आहे. संतोष पारकर यांनी दमदार सुरुवात केली आहे. ओहो, समोर पुन्हा एकदा खेळला फटका, बाळा जोशी लाजवाब क्षेत्ररक्षण आहे. ओ हो हो, what a catch, catch.
काय रे हा, बोल. ते जेसीबी वाल्याकडे आराध्य येईल लॉक मध्ये श्यामेक सांगतो का माझ्यावर ना करता इथे एक हॅलो आणि त्याका योग सांग लवकर जे ट्रॅक्टर येईल चल. कोण?